नवीन उड्डाण पूल, बाह्यवळण रस्ते, चौक मोठे झाले तरी देखील चौका चौकात वाहतूक कोंडी, कुठे रुग्णवाहिकेचा श्वास कोंडलेला, कुठे अतिक्रमणाने रस्त्याची कोंडी, कुणाला वाहतूक कोंडीमुळे रस्ता मिळत नाही. मग नगरकरांना प्रश्न पडतो तो वाहतूक पोलीस करतात तरी काय? आणि हो, हा प्रश्न प्रत्येकाला साहजिकच पडणार, कारण तो प्रत्येकाच्या मनात दडलेला आहे. प्रत्येक चौकात वाहतूक पोलीस नेमणुकीस असतानाही वाहतूक कोंडी होतेच कशी? वाहतूक पोलिसांचे यावर काहीच नियंत्रण नाही का? आपले वाहतूक पोलीस सध्या करतात तरी काय? तर नगरकरांनो, शहर वाहतुकीमध्ये नेमणुकीस असणारे पोलीस कर्मचारी राजरोसपणे दिवसाढवळ्या वाहन चालकांची आर्थिक मिलीभगत नव्हे तर लूटमार करतात. शहरात येणाऱ्या गाड्या थांबवायच्या, अवजड असो की माल वाहतूक, छोट्या माल वाहतूक, प्रवासी वाहतूक, गाड्या थांबवायच्या. गाडीला चारी बाजूनी फेरफटका मारायचा, कागदपत्रांची मागणी करायची, फिजिकल फिटनेस आहे किंवा नाही बघायचं, प्रत्येक गाडीत काही ना काही काढायचं आणि मग काय ई चलन मशीन काढायचं, घाई करायची, ड्रायव्हरला मालकाला फोन लावून द्यायला सांगायचं किंवा गाडी मालक स्वतः असेल तर ई चलन पावतीला दम भरायचा आणि गाडी मालकाला पुरता घाम फोडायचा आणि आपल्याला कोणी पाहू नये म्हणून गाडीच्या आडोशाला उभं राहून आर्थिक तडजोड करायची आणि शासनाला बुडवून स्वतःचा खिसा कसा भरता येईल फक्त हेच बघायचं. मग आपण नेमणुकीच्या ठिकाणी असणाऱ्या चौका चौकात वाहतूक कोंडी होऊ दे, कोणाचा जीव जाऊ दे राहू दे, रुग्णवाहिका वाहतूक कोंडीमध्ये फसून कोणाचा श्वास कोंडू दे, कोणाचा अपघात होऊ दे, आपली नेमणूक कोठे केली आहे याचे भान राहू दे किंवा न राहू दे, पण आम्ही नगरकर आहोत ना जबाबदारीने सामाजिक भूमिका वठवायला. यामुळेच खरं तर हे वाहतूक पोलीस नगरकरांच्या सहनशीलतेचा अंत पाहत आहेत. पण म्हणतात ना, अति तिथे माती. आज चांदणी चौकात दोन वाहतूक पोलिसांची वाहन चालकांबरोबर चाललेली आर्थिक मिलीभगत बाबतचा व्हिडिओ नवा मराठाला मिळाला. ज्या ज्या गाड्या पकडल्या जात होत्या त्या सर्व गाड्यांची आर्थिक लूट केली जात होती. त्या वाहनांचे व्हिडिओ चित्रीकरण होऊ नये, कोणी फोटो काढू नये याची पूर्ण खबरदारी घेतली जात होती. तरी देखील नवा मराठा चॅनलच्या नजरेतून हा व्हिडिओ फोटो सुटू शकला नाही. आपणास कोणी पाहू नये म्हणून वाहन चालकास त्याच्याच गाडीमागे आडोशाला सुरक्षित नव्हे इच्छित स्थळी घेऊन जायचं, ई चलनाचा दम भरायचा आणि गाडी मालकाने खिशात हात घातला की ई चलन मशीन म्यान करून कडक नोट आपल्या खिशात घालण्याचा धंदा दिवसाढवळ्या राजरोसपणे चालू करायचा. निर्ढावलेले वाहतूक पोलीस कशाचीच पर्वा न करता बिनधास्तपणे आपला धंदा जोमाने चालवत, शासनाचा घाटा करून शासनाची नोकरी बजावत, जे गाडी मालकाबरोबर ठरले असेल तेवढेच पैसे घेऊन बाकीचे पैसे परत करत असल्याचे समोर आले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.